नमस्कार, मी रसिका आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत एकदम चटपटीत रसरशीत असं लिंबाचं लोणचं. हे लोणचं तुम्ही वर्षभर आरामात टिकवून ठेवू शकता, पण माझी गॅरंटी आहे वर्षभर ठेवायची गरजच लागणार नाही, इतक्या झटकन संपेल. तर इथे सहा ते सात पिवळी झालेली लिंब घेतलेली आहेत. अगदी ताजी आणि रसरशीत अशी लिंब आपल्याला लोणच्यासाठी घ्यायची आहेत. ही लिंब व्यवस्थित पाण्याने धुवून स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहेत. पाण्याचा थोडाही अंश याला ठेवायचा नाहीये, नाहीतर आपलं लोणचं फार लवकर खराब होऊ शकतं. आता आपण इथे लिंबाच्या फोडी करून घेऊयात. आज आपण क्रश केलेल्या लिंबाचं लोणचं करणार आहोत, त्यामुळे फोडी थोड्या लहान मोठ्या झाल्या तरी काही हरकत नाहीये. करायला अगदी सोपं आणि खूप कमी सामानात बनणारं हे लोणचं आहे. हे लोणचं तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. खिचडीसोबत, उपवासाच्या थालपीठसोबत हे लोणचं खूप चवदार लागतं. बऱ्याच वेळा आपल्याला तापामध्ये तोंडाला चव राहत नाही, तेव्हा तुम्ही आवर्जून हे लोणचं खा, बघा तुमच्या तोंडाची चव वाढेल की नाही. त्यामुळे हे असं चटपटीत लोणचं घरात असायलाच पाहिजे. आता इथे आपली सगळी लिंब कापून झालेली आहेत. याच्या आता आपण बियाही काढून घेऊयात. लिंबातल्या सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बियांमुळे आपलं लोणचं कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, सगळ्या बियासुद्धा आपल्या आता इथे काढून झालेल्या आहेत. आता आपण या सगळ्या फोडी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊयात. थोड्या थोड्या फोडी घालून मिक्सरवर आपल्याला या फोडी छान पल्स मोडवर बारीक करून घ्यायच्या आहेत. याची आपल्याला स्मूथ पेस्ट करायची नाहीये, त्यामुळे मिक्सर एक सलग न चालवता आपल्याला या फोडी पल्स मोडवर बारीक करून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे मी राहिलेल्या फोडीही मिक्सरवर बारीक करून घेतेय. आता इथे हा लिंबाचा क्रश आपल्याला वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा क्रश पाऊण वाटी भरलेला आहे. आता इथे मी एका कढईमध्ये पाऊण वाटी लिंबाच्या क्रशसाठी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. मीडियम गॅसवर आपल्याला ही साखर छान विरघळून घ्यायची आहे. आपल्याला गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, नाहीतर साखर करपू शकते. तुम्हाला जर लोणचं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखर तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. इथे मी पाऊण वाटी क्रशसाठी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्हाला साखर वापरायची नसल्यास यामध्ये दोन वाट्या गूळ जरी वापरला तरीही हे लोणचं खूप छान बनतं. पण बऱ्याच वेळा काय होतं तर गुळामध्ये भरपूर घाण असते, मातीचे कणही असतात, त्यामुळे आपलं लोणचं कचकच लागू शकतं. म्हणून शक्यतो साखर वापरलेली कधीही चांगली. आता पाच मिनिटांनंतर यामध्ये एक सात ते आठ खजूरचे बारीक तुकडे करून तेही घालून घ्यायचे आहेत. खजूरमुळे लोणच्याचा गोडवा तर वाढतोच, पण खजूरचे तुकडे जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा ते खूप छान वाटतात. आता खजूरही आपल्याला एक पाच सहा मिनिटं पाकामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. पाक थोडासा घट्टसर होत आला की मग त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मीठही घालून घ्यायचं आहे. इथे मी बेडगी मिरची वापरली आहे. बेडगी मिरचीमुळे एक छान असा कलर येतो त्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लाल तिखटही वापरू शकता.
तसंच यात एक चमचा जिरपूडही घालायची आहे. जिरेपूडमुळे एक खमंग असा वास आपल्या लोणच्याला येतो आणि चव म्हणाल तर अप्रतिम लागते. आता आपलं लोणचं छान घट्टसर असं होत आलेलं आहे. लोणचं खूप सुद्धा घट्ट करायचं नाहीये, कारण गार झाल्यावरही त्याचा घट्टपणा वाढतो. त्यामुळे आता गॅस बंद करून आपण हे लोणचं रूम टेम्परेचरवर छान गार करून घेऊयात. तर पाहिलं किती सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आता हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीत एक वर्षभर प्रिझर्व करून ठेवू शकता. फक्त याला ओला हात लावायचा नाही, म्हणजे याला वर्षभर काहीही होत नाही. चला तर मग वाट कसली बघताय? बाजारात आता लिंबही स्वस्त झाली आणि आता आषाढी एकादशीचा उपवासही येतोय, तर त्याच्या थालपीठसोबत खाण्यासाठी हवंय की नाही असं चटकदार लिंबाचं लोणचं. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. अशा झटपट होणाऱ्या आणि नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझा जेव्हा पण नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तो तुम्हाला नक्कीच दिसेल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.